maharashtra vidhansabha निवडणूक दोन हजार चोवीसची रणधुमाळी गेल्या महिन्याभरापासून सुरू आहे. अशातच राज्यात वीस नोव्हेंबरला मतदान पार पडले असून तेवीस नोव्हेंबरला निवडणुकीचा निकाल देखील लागलाय. यावेळी राज्यात महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा सामना पाहायला मिळाला आहे. तसेच या निवडणुकीत महायुतीने दणदणीत विजय मिळवला आहे, तर महाविकास आघाडीच्या दिग्गज नेत्यांना पराभवाचा सामना करावा लागलाय. अशातच उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांपैकी शहाण्णव जागांवर उमेदवार उभे केले होते. मात्र यावेळी अवघ्या काही उमेदवारांनी विजय मिळवला आहे. तर आता आपण जाणून घेऊयात उद्धव ठाकरेंचे कोणते शिलेदार विजय झाले आहेत आणि कोणते पराभूत झाले आहेत. मेहकर vidhansabha सिद्धार्थ खरात, दर्यापूर vidhansabha गजानन लवाटे, बाळापूर vidhansabha नितीन देशमुख, वणी vidhansabha संजय दरेकर, परभणी vidhansabha राहुल पाटील, विक्रोळी vidhansabha सुनील राऊत, जोगेश्वरी पूर्व vidhansabha अनंत बाळा नर, दिंडोशी vidhansabha सुनील प्रभू, वर्सोवा vidhansabha हरुण खान, कालिना vidhansabha संजय पोतनीस, वांद्रे पूर्व vidhansabha वरुण सरदेसाई, माहीम vidhansabha महेश सावंत, वरळी vidhansabha aditya thackarey, शिवडी vidhansabha अजय चौधरी, भायखळा vidhansabha मनोज जामसुतकर, खेड आळंदी vidhansabha बाबाजी काळे, उमरगा vidhansabha प्रवीण स्वामी, धाराशिव vidhansabha कैलास पाटील, बार्शी vidhansabha दिलीप सोपल, गुहागर vidhansabha भास्कर जाधव. तर आता आपण पाहूयात उद्धव ठाकरेंचे पराभूत झालेले उमेदवार. चाळीसगाव उन्मेष पाटील पराभूत, पाचोरा वैशाली सूर्यवंशी पराभूत, अकोला पूर्व गोपाल दातकर पराभूत, वाशिम डॉक्टर सिद्धार्थ देवळे पराभूत, बडनेरा सुनील खराटे पराभूत, रामटेक विशाल बरबटे पराभूत, लोहा एकनाथ पवार पराभूत, कळमनुरी डॉक्टर संतोष टारफे पराभूत, गंगाखेड विशाल कदम पराभूत, सिल्लोड सुरेश बनकर पराभूत, कन्नड उदयसिंग राजपूत पराभूत, छत्रपती संभाजीनगर मध्य बाळासाहेब थोरात पराभूत, संभाजीनगर पश्चिम राजू शिंदे पराभूत, वैजापूर दिनेश परदेशी पराभूत, नांदगाव गणेश धात्रक पराभूत, मालेगाव बाह्य अद्वय हिरे पराभूत, निफाड अनिल कदम पराभूत, नाशिक मध्य वसंत गीते पराभूत, नाशिक पश्चिम सुधाकर बडगुजर पराभूत, पालघर अज जयेंद्र दुबळा पराभूत, बोईसर अज डॉक्टर विश्वास वळवी पराभूत, भिवंडी ग्रामीण अज महादेव घाटळ पराभूत, अंबरनाथ राजेश वानखेडे पराभूत, डोंबिवली दीपेश म्हात्रे पराभूत, कल्याण ग्रामीण सुभाष भोईर पराभूत, ओवळा माजीवडा नरेश मनेरा पराभूत, कोपरी पाचपाखाडी केदार दिघे पराभूत, ठाणे राजन विचारे पराभूत, ऐरोली एम के मढवी पराभूत, मागाठाणे उदेश पाटेकर पराभूत, भांडूप पश्चिम रमेश कोरगावकर पराभूत, गोरेगाव समीर देसाई पराभूत, अंधेरी पूर्व ऋतुजा लटके पराभूत, चेंबूर प्रकाश फातर्पेकर पराभूत, कुर्ला अजा प्रवीणा मोरजकर पराभूत, कर्जत नितीन सावंत पराभूत, उरण मनोहर भोईर पराभूत, महाड स्नेहल जगताप पराभूत, नेवासा शंकरराव गडाख पराभूत, गेवराई बदामराव पंडित पराभूत, सोलापूर दक्षिण अमर रतिकांत पाटील पराभूत, सांगोले दीपक आबा साळुंके पराभूत, पाटण हर्षद कदम पराभूत, दापोली संजय कदम पराभूत, रत्नागिरी सुरेंद्रनाथ बाळ माने पराभूत, राजापूर राजन साळवी पराभूत, कुडाळ वैभव नाईक पराभूत, सावंतवाडी राजन तेली पराभूत, राधानगरी के पी पाटील पराभूत, शाहूवाडी सत्यजित आबा पाटील पराभूत, धुळे शहर अनिल गोटे पराभूत, चोपडा प्रभाकर सोनवणे पराभूत, जळगाव शहर जयश्री सुनील महाजन पराभूत, बुलढाणा जयश्री शेळके पराभूत, हिंगोली रुपाली राजेश पाटील पराभूत, परतूर आसाराम बोराडे पराभूत, देवळाली अजा योगेश घोलप पराभूत, कल्याण पश्चिम सचिन बासरे पराभूत, कल्याण पूर्व धनंजय बोडारे पराभूत, वडाळा श्रद्धा श्रीधर जाधव पराभूत, श्रीगोंदा अनुराधा राजेंद्र नागवडे पराभूत, कणकवली संदेश भास्कर पारकर पराभूत, घाटकोपर पश्चिम संजय भालेराव पराभूत, विलेपार्ले संदीप नाईक पराभूत, दहिसर विनोद घोसाळकर पराभूत, सातारा जावळी अमित कदम पराभूत, मलबार हिल भैरूलाल चौधरी पराभूत, कोथरूड चंद्रकांत मोकाटे पराभूत, बोरिवली संजय भोसले पराभूत, मिरज तानाजी सातपुते पराभूत, पैठण दत्ता गोर्डे पराभूत, औसा दिनकर माने पराभूत, पेण प्रसाद भोईर पराभूत, अलिबाग सुरेंद्र म्हात्रे पराभूत, पनवेल लीना गरड पराभूत. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.